नमस्कार, शासन GR YouTube channel आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताचे सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली गोड बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात होणार मोठी वाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता हो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनलला सबस्क्राईब करायला चला आजचे नवीन अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. केंद्रात पुन्हा एकदा मोदी सरकार स्थापन होणार आहे. नव्या सरकारकडून नव्या अपेक्षा असतील. सरकारचा मूड बदलेल आणि केंद्र सरकार कर्मचारी मेहरबान होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार नवे सरकार आता आठवा वेतन आयोगाबाबत चर्चा सुरू करू शकते. मात्र त्यासाठी कोणतीही कालमर्यादा नाही, पण लवकरच त्यावर चर्चा होऊ शकते. पुढील वर्षापर्यंत मोदी सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा करू शकते अशी शक्यता वर्तवली जात आहे. पुढील वेतन आयोगाची तयारी. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनात मोठी वाढ होऊ शकते. पुढील वर्षी केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना मोठी भेट देऊ शकते. आतापर्यंत आठवा वेतन आयोग येणार नाही अशी चर्चा होती, परंतु आता पुढील वेतन आयोगाची चर्चा सुरू होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तर पुढील वेतन आयोग आणण्याचे सरकारचे अद्याप मान्य केले नाही. नवीन सरकार त्यावर नव्या पद्धतीने विचार करेल असे सरकारी सूत्राकडून म्हणणे आहे. पावसाळी अधिवेशनातही त्यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. कर्मचाऱ्यांच्या सतत मागणीनंतर पुढील वेतन आयोगावर चर्चा होण्याची शक्यता आहे. पगारात प्रचंड वाढ होईल. सूत्राच्या माहितीनुसार आठवा वेतन आयोगामुळे कर्मचारी पगारात सर्वात मोठी वाढ होऊ शकते. नव्या वेतन आयोगात काय येईल आणि काय येणार नाही हे सांगणे कठीण असल्याचे सूत्राचे म्हणणे आहे. याबाबत नियोजन आयोगही स्थापन होणार की आंतर मंत्रालय याची जबाबदारी घेणार का हाही प्रश्न आहे. येत्या 2 महिन्यात ही समिती स्थापन होण्याची शक्यता आहे. त्यानंतर कर्मचारी वेतनवाढीचा फॉर्म्युलाबाबत काही निर्णय होऊ शकतो. आठवा वेतन आयोग कधी येणार? सूत्राच्या माहितीनुसार आठवा वेतन आयोग 2025 मध्ये स्थापन करण्यात यावा. त्याचबरोबर वर्षभरात त्याची अंमलबजावणी होऊ शकते. तज्ज्ञांच्या मते असे झाल्यास केंद्र सरकारच्या कर्मचारी पगारात प्रचंड वाढ होण्याची शक्यता आहे. सातव्या वेतन आयोगाच्या तुलनेत आठव्या वेतन आयोगात अनेक बदल होण्याची शक्यता आहे. फिटमेंट फॅक्टबाबतही काही बदल होऊ शकतात. आतापर्यंत सरकार 10 वर्षातून एकदा वेतन आयोगाची स्थापना करत असे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी आठवा वेतन आयोग संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.